बनगडे, बनगडेवाडी, तालुका पारनेर, जिल्हा नगर.
तुम्ही आज पुण्याकडे पहिल्यांदाच आलेला आहात, बरोबर?
पहिलाच तोडा आहे आमचा. हो.
आज पहिलाच तोडा आहे तुमचा. आणि ह्या मंदीमध्ये आता थोडीशी मंदी आहे आज, त्या मंदीमध्ये सुद्धा तुमचा रेट साधारणतः 56 रुपयापासून 125-30 रुपयापर्यंत गेलेला आहे. किती? 130 पर्यंत गेलेला आहे. तरी पण तुम्ही समाधानी आहात. आणि तुम्ही एवढ्या लांबून पुण्याकडे यायचं धाडसच काय केलं?
पाहुण्यांनी सांगितलं ना आम्हाला.
कोणत्या पाहुण्याने सांगितलं?
आमचे चाचे पाहुणे
तुमच्या वेळाने तुम्हाला सांगितलं? काय सांगितलं?
पुण्याला
पुण्यालाच येऊन जा म्हणले का? म्हणजे वेळाचं जरा वजन पडतंय म्हणायचं.
त्यांच्या पण बाग आहे. त्यांची बाग आहेत ना.
त्यांचे बाग आहेत का? बरोबर. चेष्टेचा बाग जाऊ द्या. आज तुमचा माल तुम्ही इथे घेऊन आलाय, चांगली मालाला साईज पण आहे आणि कलर पण आहे. थोडासा सनबर्निंग त्याच्यावरती वाटला मला. तर इथून पुढच्या काळामध्ये माल तुमचा किती आता तो?
जवळपास 1600 झाड आहे.
1600 झाडाला जर आता पहिलीच बाग वर्षाची बाग आहे, एक कॅरेट मिळतंय का? निघेल का?
जादा निघत नाही,
अरे बाबा, तुमचा लोड मालाला जास्त दिसतोय मग.
जादा आहे.
म्हणजे 2 कॅरेट जरी पकडले तर
आमच्या अंदाजाने एक 2000 कॅरेट माल उतरेल असं.
हा म्हणजे एक 1.25 कॅरेट त्यांच्या कॅरेट झाडावरती पडेल. 2000 कॅरेट आता सध्या आहे. पहिल्या वर्षीच 2000 कॅरेट आहे. आज 8-9 किलो ॲक्च्युली माल पकडायला पाहिजे, पण तुम्ही 1 कॅरेटच्या वरती माल पकडलेला आहे.
हा,
बाग किती वर्षाची तुमची?
तरी आज 24 महिने झाले कंप्लीट.
फक्त 24 महिन्याची, म्हणजे 1.5 वर्षाचा बाग पकडली.
18 महिन्यात पकडून.
18 महिन्यात म्हणजे 1.5 वर्षाचा बाग पकडली. हरकत नाही काय. तुम्हाला रात्री इथं आल्यापासून रात्री माल खाली करणे, पलटी मारणे, निवड करणे या प्रक्रियेत तुम्हाला कुठली अडचण आली का?
नाही, पाहिलं आम्ही तसं काही नाही, एकदम
रात्री झोप बीप लागली का इथं?
आम्ही गाडीत झोपलो होतो मग.
तुम्हाला झोपेची व्यवस्था इथं होती ना?
नाही, आम्ही बारकी बारकी गाडी आणली होती आम्ही.
माहित नाही. बारकी गाडी आणली होती का? बरं ठीक आहे, हरकत नाही काय. पण इथं आल्यानंतर तुम्हाला काय वाटलं? निलावाची पद्धत, काट्याची पद्धत कशी वाटली?
बरोबर आहे.
चांगली वाटली. मग तुम्ही जागेवरती मागितलं होतं मला काय माल?
नाही, मागितलंच नाही.
मागितलं नाही, डायरेक्ट इकडे घेऊन आले. जागेवरती कधी दिलत नाही, पण तुमचं पहिलं वर्ष आहे, हरकत नाही काय. आता बाबा इथं आलेले आहेत राहुरीवरून, येवले योगेश लक्ष्मण. बाबा, तुमची काळी गाडी होती, आजही गाडी आहे.
बोला. बर.
एक 2 रुपयाचा किलोचा ॲव्हरेजमध्ये फरक पडला, 2 रुपयाचा.
बरोबर.
बरं, तुम्ही इथं मला वाटतं जुने शेतकरी आहात आणि राहुरीच्या बाजूला एक 2-4 किलोमीटर तुमचं गाव असेल.
बर.
तुम्हाला इथं रात्री आल्यापासून सकाळपर्यंत काय रात्रीपासून अडचण आली का?
हा, रात्रीपासून नाही अडचण आली, काल आली थोडी अडचण.
काय आली ती अडचण काल?
काही पाणी नव्हतं आपल्याकडं.
अच्छा, पाणी नव्हतं तर तो समजा तो किरकोळ शेजा भाग आला. पण आज हे काय विचारतो तुम्हाला मी, मार्केटला गेल्यानंतर तुम्हाला तुमचा माल एकदम उतरताना व्यवस्थित उतरला पाहिजे, काटा व्यवस्थित करायला पाहिजे, उद्या चोरीला नाही गेला पाहिजे, असं काय झालं होतं तुम्हाला इथं?
हा. नाही नाही, काही नाही, काही अजिबात नाही.
चोरी बिरी झाल्याची शक्यता वाटते का इथं? काय काहीच वाटत नाही.
नाही,
निवांत झोप लागते का? कसं काय बरं झोप लागते?
झोप लागत नाही, चालू राहतो का?
रात्रभर काम चालू राहतं, म्हणजे काल दिवसभर माल तोडणे, गाडीत प्रवास करणे हे चालूच राहते.
हा हा, त्याच्यामुळे थोडं चालूच राहत.
हरकत नाही. काही शेतकरी बांधवांना विनंती आहे की आता सगळे जुने शेतकरी आहेत, पण एक दोन शेतकरी नवीन असल्यामुळे थोडकं मोजकंच काय बोलता येत असतं ते बोलून घेत असतो. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण जेवढा माल शक्य होईल तेवढं पुणे सोलापूर रोडने ज्या गाड्या येणार आहेत, मी आवर्जून त्यांच्यासाठी सांगतोय, किंवा फलटण, माळशिरस ह्या भागातलं कुठल्या साईडनी गाडी येत असतील, ह्या दोन्ही साईडला, इकडं संत जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी सोलापूर रोडने आहे, इकडं ज्ञानेश्वर माऊलीची पालखी आहे, अगदी बारामतीच्या रोडला आता मला वाटतं तुकाराम महाराजांची पालखी आता सोलापूर रोडला आहे, आणि सासवडवरून आज जेजुरीच्या मार्गाने ती गाडी आहे पालखी. तर आपण आवर्जून एकतर लवकरात लवकर गाडी कशी कोणता मार्ग चेंज करून आणता येईल याचा प्रयत्न करावा, कारण जेवढं तुम्ही लेट होताल तेवढा माल सकाळी लेट पोचतो. आता आज आपण पाहिलं असेल, आज पहाटे 4-5 वाजेपर्यंत गाड्या खाली खाली होत होत्या, कारण का रस्त्यात ट्रॅफिकमुळं सगळं ट्रॅफिक रस्ते बंद होते. त्यामुळे शेतकरी बांधवांना विनंती आहे की तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं लवकरात लवकर माल तोडून मार्ग कुठला सोपा आहे त्या मार्गाने आपण माल मार्केटला आणायचा प्रयत्न करावा, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.